बोलती टाकून गजानन बाबाले पालखीत बसून, गजानन बाबाले पालखीत बसून. बोला गजानन महाराज की जय.
कृपया करून सर्व भक्तजनांना नम्र विनंती की आपण उष्टा टाकू नये. या गजानन महाराजांना उष्टे पातळवाईचे सीता उचलून मागे असे संतांचा आपण महाप्रसाद घेत आहे. सर्व आमच्या भक्तजनांना विनंती आहे की आपण शांतचित्ताने प्रसाद घ्या आणि पातळवाईवर उष्टा नाही राहायला पाहिजे याची कृपया करून नोंद घ्या. तर.
हॅलो.
आणि आमदार अनिलजी पाटील साहेबांचंही आगमन झालं. श्री नरेंद्र गोलेच्छाजी इथं आगमन झालेले आहे. त्यांनी महाप्रसाद घेतला, त्यांनी इथे येऊन आपण निवेदन इच्छित आहे. आमचे कार्यकर्ते दिसतात. या मतदारसंघाचे आमदार नरेंद्र गोलेच्छाजी.
महाराज माझा फोटो काढू राहिला होता का? हा? महाराज म्हटलं माझा फोटो काढू राहिला होता का? हा? हा? लंबा व्हिडिओ होता.
चला, वाळणारी सेवाधारी मंडळ, मिनी शेगाव झालेला आहे आपला उंबर्डा बाजार. जेवढे भोजन करण्याकरिता भक्त मंडळी बसलेले आहे, तेवढे सेवाधारी बी आहे. म्हणजे जेवणारे कमी, सेवाधारी जास्त दिसत आहे. वा वा वा, याले म्हणतात उंबर्डा बाजार मधील कीर्ती आपली किती दूर जाईल. भोजन करणारे कमी आहे आणि सेवाधारी जास्त आहे आणि एकही आमच्या गावाला गजानन महाराजाचा भक्त जेवायला अजून बसला नाही. हे एक दृश्य आपल्या डोळ्यासमोर आहे मंडळी. सेवा कशी करावी लागते आणि दास कसं बना लागते, हे दृश्य सुद्धा आमच्या सेवाधारीनं आज आपल्या डोळ्यापुढे ठेवलेलं आहे. संताचं सोयऱ्याचे दास बनणं सोपं आहे मंडळी, संताचे दास बनणं फार कठीण आहे. पण आज हे दृश्य आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे की भक्त जेवाले कमी आहे आणि सेवाधारी भक्तापेक्षा जास्त आहे. माणसं खूप सेवाधारी आहे आणि गावातलेच नाही, बाहेर गावच्याही भक्त मंडळीचा भरपूर सहकार्य आहे मंडळी.
कारण हा जो महाप्रसाद होत होऊन राहिला ना आपला उंबर्डा नगरीमध्ये, जो उंबरड्याचा महाप्रसाद नाही आहे,
शूटिंग चालू आहे, शूटिंग.
गजानन महाराजाचा महाप्रसाद आहे. गजानन महाराज सर्वांचा आहे. गजानन महाराजांनी जो गणगण गणात होते मंत्र दिला, हा मंत्र कोण्या एका गावासाठी दिला नाही, कोण्या एका भक्ताने दिला नाही, कोणाच्या कानात मंत्र दिला नाही, ऐलान करून मंत्र दिला गणगण गणात होते. याचा अर्थ काय होते, कोण याचं उत्तर देते, असा प्रचार आहे यावर्षी गाडीचा. म्हणून सर्व भक्त मंडळीला समजून गेला गजानन महाराज सुखाचा होणार नाही मंडळी. सोयऱ्यावर भरोसा केल्याने संसार सुखाचा होत नाही, संतावर भरोसा केल्याने संसार सुखाचा होईल. अवघाची संसार सुखाचा करीना आनंदी होईना तिन्ही लोका. सेवेचा मोका आहे आज सर्वांसाठी, तरुण उत्साहासाठी सर्वांच्या हातामध्ये हा सेवेचा मोका आहे. हा मोका कमावू नका. आजचा दिवस उद्या येणार नाही, उद्या कोणी तुम्हाला सेवा कर म्हणणार नाही. 12 महिन्यापर्यंत हा आजचा दिवस उद्या येणार नाही मंडळी. म्हणून सेवेचा मोका हातातून जाऊ देऊ नका. जेवढी सेवा करा तेवढी सेवा करून घ्या. पुण्य अग्नीचा जळणार नाही, पाप भरपात होईल भस्म.
न्यूजवर सगळ्यात पहिले तुझ्या सॉरी.
जेवढे जेवण भोजन करणारी मंडळी आहे, प्रसाद घेत आहे, त्यांच्या हृदयामध्ये आज गजानन महाराज आम्हाला दिसत आहे. गजानन महाराज मंदिरात नाही हे मंडळी, देव नाही देवळात, देव आहे अन्नदान घेणारवाल्याच्या हृदयामध्ये.
हे आमचे सेवाधारी.
जे आज या पेंडालमध्ये महाप्रसाद घेत आहे मंडळी, ते किती पुण्यवान असला पाहिजे. गजानन महाराजाचं निमंत्रण त्याच्या घरापर्यंत गेलं, घुंगराची गाडी गेली गजानन महाराजाची, आणि सर्व भक्त मंडळी करता येते. कारण दुसऱ्या पंगतसाठी
माहित पडलं पाहिजे कोण कोण काम करू राहिलं तर ते दाखवा लागेल ना ते कंप्लेंट.
हे पंगत भरल्यानंतर मग सुरू करून देऊ महाराज. बसू द्या.
कधी आले?
पाणी पाठवा ना, गिल्लाचं वाढल्याने पाणी नाही कोण्या पंक्ती. गोपी अकोलकर यांच्याकडून दिलेले.
माहित पडतं कोण कोण बसलाय, कोण कोण काय करू राहिलं तर. खरा मग
चालू आहे का नाही त्याच्यात?
अबे उभे दिसतात तुम्ही, काम करा ना.
आमचीच घे.
होय होय तिथं हो ना. नाही सांगा ना बरोबर, ते मोठे कामाचे आहे म्हणून. हो. अरे बापरे, मंदिराचे मेन कार्यकर्ते. फोनवर बोलासाठी आहे ना, हे दाखवासाठी फोनवर बोलत होते म्हणून. माहित पडलं पाहिजे ना कोण कोण कामाचं आहे तर. खतम आहे.
गौऱ्या काहीतरी उभे दिसतात. कायले?
सुद्धा सत्कार आमचे शेषराव भाऊ करतील. आणि कमी वाळा वाळण्याची पद्धत ठेवा, जेणेकरून प्रसाद वाया जाणार नाही, ते लक्षात घ्या. पोलीस निरीक्षक पठाण साहेब भागवताच्या टेंटवर येतील.
जा
पोलीस निरीक्षक पठाण साहेब हे सुद्धा भागवताच्या टेंटवर येतील.
जा ना, जा जा.
नकुल चव्हाण या ठिकाणी येतील. आणला म्हणजे
ओ मुळे राम राम. काय वाढणं करू ना वाढणं.
पठाण साहेब पोलीस निरीक्षक या ठिकाणी येतील.
जेवले का तुम्ही? म्या म्हटलं पाणी किती पिऊ राहिले.
चला वाळणार वाले उपयोग करावं. जेवढे भोजन करणारे भक्त मंडळी आहे तितकेच आमची सेवाधारी आहे मंडळी. एकही गावातल्याने अजून प्रसाद घेतलेला नाही.
का बाजी? हा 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 भेटून जाईल ना उद्या. धुवून देतो ना, धुवून. हो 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 फोटो शूटिंग चालू आहे.
उद्या भेटून जाईल. फोटो फोटो शूटिंग काय चालू आहे कॅमेरा.
चला मंडळी, वाटण करू लागा. पार्किंग पंगत बसलेली आहे. आपण केलेल्या अन्नदानाचा महाप्रसादाला हा प्रसाद.
हा, हे काढायला पुरत. अरे बोलो काय मधात नको येऊ. बस काहीच नाही ना बाबा. हा ना. अबे अबे तसं नको. आम्ही सांगतो जेवत नाही म्हणतो, तुम्ही जेवण करू काय? जा थांब, जा थांब, खाऊ नका रे. शूटिंग झालं, जाऊ द्या. वाढणं करून आलो ना बाबू मी रे.
ज्या वेळेस आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात करतो मंडळी, आमच्या वर्गणीची गाडी ज्यावेळेस लागते तो पहिला दिवस जो असते ते आम्ही कारंजामध्ये जाऊन पोलीस स्टेशनला भेट देतो, त्यांच्याकडून भोंगे वाजवाचं परमिशन घेतो. परंतु यावेळेस आम्ही पहिल्या दिवशी गेलो, परंतु साहेबाची आमची भेट झाली नाही. दुपारी आम्ही साहेबापर्यंत गेलो नाही. बगर परमिशनचे यावेळेस आम्ही भोंगे वाजवले, पण साहेबांचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर असल्यामुळे कोणताच आम्हाला कोण्या प्रकारचा त्रास झाला नाही.
बंड्या.
कोण्या साहेबांना गाडी अडवली नाही. उंबर्डा बाजारची गाडी म्हटलं की उलटे दर्शन घेत होते, पण कोणी गाडीला हात दिला नाही. इतकं सहकार्य त्यांच्या आमच्या पाठीशी आहे. आणि त्यांचे सुद्धा आज उंबर्डा नगरीमध्ये आगमन झालेले आहे. मंदिराच्या वतीने त्यांचे आम्ही आभार मानतो आणि आमचे praful shrirao त्यांना त्यांचा सत्कार करतील. गजानन महाराजांचा छोटूसा प्रसाद आहे, ते सुद्धा स्वीकार करतील आणि वेळोवेळी त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो हेच गजानन चरणी मी प्रार्थना करतो. आणि आमचे praful shrirao मंडप कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांच्या हाताने त्यांचा सत्कार. एक महिना गाडी फिरली मंडळी बगर परमिशनची. परमिशन सुद्धा आम्ही यावर्षी घेतलं नाही, पण साहेबांनी कधी आज कोण्या साहेबांच्या इकडून आम्हाला त्रास झाला नाही, सहकार्य झालं. उलट कुठं कोण्या गावात जर त्रास झाला, आम्ही एक जर फोन केला तर त्याची गाडी आमच्यापर्यंत येईल असे आमच्याला शाश्वती होती. पण कोण्याच गावातून आम्हाला कोण्या गोष्टीचा त्रास झाला नाही. इतका आशीर्वाद गजानन महाराजाचा पाठीशी आहे आणि साहेबांचाही आमच्या पाठीशी आशीर्वाद आहे. असं सहकार्य त्यांचा आम्हाला दरवर्षी मिळो. असे त्यांचे सहकारी यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार देऊन सत्कार होत आहे.
पप्पूदा.
या ना ताई, त्यांच्या सहकार्यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलेलं आहे. मिरवणुकीमध्ये कोणती गडबड होऊ दिली नाही, यात्रेमध्ये कोणती गडबड दिसत नाही मंडळी. महाप्रसादामध्ये गडबड नाही, यात्रेमध्ये गडबड नाही. पूर्ण सहकार्य त्यांच्या सहकार्याच्या इकडून मिळालेलं आहे. त्यांचा सुद्धा सत्कार. दोन महिला मंडळी या सत्कार कराले या गुल्हाने बाई, एकच असली चालते मग. बरं, राम राम. सत्कार करायचा आहे महिला मंडळाचा, महिलांच्या हाताने झाला पाहिजे म्हणून बोलावत आहे. आमचे गजानन महाराजाला 56 भोग घेणारी आमची ताई गुल्हानेबाई हे सुद्धा साहेब लोकांचा सत्कार करते. आमचे काकू तुषार सोलकडे लवकर दोन बोला घेऊन ताबडतोब येतील, धावत येतील, पयत जातील. बोलल्यावर लक्ष राहू द्या जरा. पहिले सत्कार आणाले पाहिजे. हा पाचवी पंगत बसलेली आहे मंडळी आणि उठलेली आहे. वरणावर जरा वरणावर लक्ष द्या. हात कोणी मंडपात धुवू नका. आमचा आवाज तुमच्या कानापर्यंत येते ना, मग हात कोणी धुवू नका.
ते नंतर ते
दोन आणा, एक आणा आणि धावत नाही पाहिजे. माईक चालू आहेत ना तिकडे, आवाज येते का आपल्या कानापर्यंत? दोन कलावती पाहिजे.
कुंकू नाही आणि इथं नेऊन ठेवलं सारं.
कुंकू काहीच नाही.
पाया पडते म्हणून नेऊन ठेवलं तिथे.
गावातले पाहुणे मंडळी, गावातले भक्ता मंडळी सर्व झाले या, महाप्रसाद घ्या.
हा, थांब थांब, नारळ ते आणलं, नारळ आणलं.
नारळ आहे ते दे, दे एक नारळ. हा. हा, बसून जा.
पोह्याहून आमचे भाऊ आलेले आहे. पोह्यातली आमच्या काकाजीची भेट झाली आणि त्याच्यात एक घंटा आपला घेतला, मार्गदर्शन केलं होतं की या महाप्रसादातून जे काही दोन पैसे उरतील त्याच्यातून
जाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.